कधी वाटतं का आयुष्यात काहीतरी अडथळलेलं आहे? शिक्षण, नोकरी, विवाह, आरोग्य, प्रत्येक ठिकाणी अडथळेच का येतात? कर्क राशीचे तुम्ही जातक असाल तर या अडथळ्यांचं मूळ कारण लाल किताबमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. आईकडून घेतलेली चांदीची डबी, मंदिरात अनवाणी जाणं, तांदूळ आणि दुधाचं दान, हे सगळं फक्त श्रद्धेचं नव्हे तर तुमच्या ग्रहदोषांवरील अचूक उपाय आहेत. नमस्कार, मी अनघा, स्वागत आहे तुमचं व्यंकटेश ज्योतिष या माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीच्या जातकांनी कोणते उपाय केल्यास आयुष्याला सकारात्मक वळण मिळू शकतं. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातील प्रत्येक उपाय तुमच्या जीवनात आश्चर्यकारक परिवर्तन घडवू शकतो. यातील पहिला उपाय आहे, आईकडून चांदीच्या डबीत तांदूळ भरून ती डबी तिच्याच हातून स्वतःकडे घ्यावी आणि नंतर ती स्वतःजवळच बाळगावी. दुसरा उपाय आहे, 24 वय वर्षेपर्यंत घरात गाय पाळावी. शक्य झाल्यास वयाच्या 24व्या वर्षापर्यंत तुम्ही गाय पाळू शकता. चांदीच्या पेल्यातून नेहमी दूध प्यावे. तिसरा उपाय आहे, तांदूळ, दूध, चांदी हे पदार्थ तुम्ही तुमच्या मुलीला द्यावेत. घरात दुर्गा पाठ करावा. कन्यादान करावे. स्वतःला नसेल कन्या तर दुसऱ्याच्या कुणाच्या तरी कन्येला, उपवर कन्येला विवाहप्रसंगी मदत करून तिचे कन्यादान करावे. आईच्या आज्ञेचे नेहमी पालन करावे. कोणीही तीर्थयात्रेला जात असेल तर त्यास विरोध करू नये किंवा अडवू नये. घरात ससा कधीही पाळू नका. नेहमी सदाचार पाळा. पितरांना अर्पण केलेले जेवणाचे पदार्थ चिमण्यांना घाला. अनवाणी पायांनी मंदिरात जाऊन दर्शन घ्या. नित्यनियम करा व दर्शनाला जाताना पायात चप्पल घालू नका. नदी पार करताना तांब्याचे नाणे नदीत टाका. पलंगाला तांब्याचा पत्र्याचा तुकडा लावावा किंवा तांब्याचे खिळे ठोकावेत. घराच्या पायाजवळ चांदीची वीट लावावी, बसवावी. घराचा पाया खाणत असताना त्याच्यामध्ये चांदीची वीट तुम्ही लावावी छोटीशी किंवा बसवावी. तांबे, गूळ, गहू हे पदार्थ नेहमी दान करावेत. पांढऱ्या रंगाच्या वस्तूंच्या संबंधित व्यापार, उद्योग अथवा व्यवसाय करू नये. पांढऱ्या रंगाच्या वस्तूचा व्यापार कधी करू नका. धार्मिक कार्यामध्ये भाग घ्यावा. आपल्या गुप्त गोष्टी कोणालाही सांगू नका. मोफत सार्वजनिक पाणपोई, पाण्याचा नळ वगैरे सोय लोकांना करून द्यावी.
वय वर्ष 27च्या आत तुम्ही लग्न करू नका, विवाह करू नका. रवीशी संबंधित वस्तू पदार्थ मंदिरात वा कोणत्याही धर्मस्थानी दान करा. डॉक्टर, वैद्य, हकीम असाल तुम्ही तर रोग्यांना थोड्याफार प्रमाणात तरी मोफत औषधं द्यावीत. हे उपाय तुमच्या आयुष्यात शांतता, समृद्धी आणि सकारात्मकता घेऊन येऊ शकतात. फक्त श्रद्धा, सातत्य आणि योग्य कृती हवी. आणखी एक खास गोष्ट, मी अनघा तुमच्या सर्वांसाठी मोफत पंचांग पाहते, जे तुम्हाला योग्य दिवस, शुभ वेळा आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शक ठरेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की Like करा, Share करा आणि व्यंकटेश ज्योतिष या माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचं प्रेम आणि पाठिंबा मिळवण्यासाठी कमेंट्समध्ये एक प्रेमळ कमेंट जय श्रीराम असे नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त आणि आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी. तोपर्यंत व्यंकटेश ज्योतिषवर माझे व्हिडिओ नक्की पहा. कदाचित पुढचा व्हिडिओ तुमच्या राशीचाच असेल. शुभतेकडे चला. शुभम भवतु. धन्यवाद.